नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत tomato chutney अगदी सोप्या पद्धतीने. चला तर बघूया. ही tomato chutney आपण कधीही झटपट बनवून खाऊ शकतो आणि ही गरम गरम भातासोबत आहा मस्त मजाच. तर सर्वात प्रथम आता इथे टमाटर घेणार आहोत. टमाटर तुम्ही अशा प्रकारे मोठे आणि छोटेही घेऊ शकतात. टमाटरला आपल्याला बारीकही नाही चिरायचं आणि जास्त मोठाही नाही चिरून घ्यायचं आहे. टमाटरला नॉर्मली आपण एका टमाट्याचे 8-6 तुकडे करतो त्या प्रकारे असं चिरून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक टमाटर असं चिरून दाखवणार आहे. असं या प्रकारे मी सगळे टमाटर असे चिरून घेतले आहेत. सोबतच आपण मिरच्या असतात, हिरव्या मिरचीचा यात समावेश करणार आहोत. हिरव्या मिरच्या अशा उभ्या मी कापून घेते. यात आपण हिरव्या मिरची आणि लाल तिखट दोघांचा समावेश करणार आहोत, तर दोन्ही तुमच्या चवीनुसार. तर इथे मी एका कढईमध्ये तेल गरम करून घेते. आपण इथे फोडणीही घालणार आहोत. तर आपण इथे जिऱ्याची फोडणी घालतोय. अगदी थोडंच जिरं वापरणार आहोत, कारण की आपण इथे जास्त फोडणीला जिरं नाही वापरणार. आता यात उभ्या चिरलेल्या मिरच्या या हाय फ्लेमवर होऊन द्यायच्या. तिखटपणा हा तेलात उतरला पाहिजे. सोबतच आलं लसूण पेस्ट. ही रेसिपी अगदी तुमच्याकडे 10 मिनिटं असली तरीही पटकन तयार होऊ शकते. आता यात आपण सगळं चिरलेले टमाटर टाकून एकजीव करून घेऊया आणि एकजीव केल्यावर आपण यात आपले हाय फ्लेमवर ठेवा, कारण की टमाटर आपले पूर्णपणे गळून गेले पाहिजे आणि त्यात जेवढा पण पाण्याचा अंश असतो तो सर्व निघून गेला पाहिजे. सोबतच यात फक्त मसाल्यामध्ये मी फक्त हळद ॲड केली आहे आणि मीठ ॲड केलं आहे. मिठाने काय होणार, आपले टमाटर गळण्यास म्हणजेच परतून जाण्यास आपल्याला मदत होईल. असं या प्रकारे मी एकजीव करून घेते आणि आपल्याला हाय फ्लेमवर अगदी 5 मिनिटं ह्याला ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता ह्याची कन्सिस्टन्सी. अशा प्रकारे टमाटर आपले गळून गेले होते. हे असं आपले आणि आपल्याला ह्याची चमच्याने ज्या प्रकारे मी करते मध्ये मध्ये आपल्याला टोचे मारून टमाटर थोडंसं गळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बाजूने तेल सुटूस तर आपल्याला टमाट्याची चटणी परतून घ्यायची आहे. जेव्हा आपलं हे सर्व होईल त्यानंतरच आपले जे मसाले आहेत, इथे मी धने जिरे पूड, तिखट आणि कांदा लसूण मसाला ॲड करून घेतला आहे. पुन्हा एकदा 2 मिनिटासाठी ह्याला परतून घेते. मी पूर्ण चेक करून घेते की जाड टमाटर कुठे राहिलं तर नाही. जाड टमाटर राहिलं तरी हरकत नाही, पण थोडंसं ह्याचा चुरून चुरून असं टमाटर बारीक झालं आहे. तुम्ही बघू शकता टमाट्याची चटणी कशी दिसते. आता टमाट्याची चटणी तुम्ही या प्रकारेही खाऊ शकता, परंतु मी यात टाकणार आहे दाण्याचं कूट. तुम्हाला जेवढं आवश्यक असेल, जवळजवळ मी 2 ते 3 चमचे आणि थोडं जाडसर असं दाण्याचं कूट मी असं ॲड करून घेतलं आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे, कारण दाण्याचं कूट आपल्याला शिजवायचं नाहीये. अशा प्रकारे आपली टमाट्याची चटणी रेडी आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा.